मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी एक शेळी आणि दोन पाटी विक्रीसाठी आहेत शिरसाट गोट फार्ममध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला दोन मधली ही एक पाट पहा, बाकी पुढे पाहूया. ही पाट आहे पाच महिन्याची, वजन पंचवीस kilo, top quality Beetal quality आपल्यासमोर. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे पाहू शकता आपण. थोडा अंधार आहे. पाच महिन्याची पाट आहे, वजन पंचवीस किलो. आणि यानंतर ही दुसरी पाट, ही दोन महिन्याची आहे, वजन बारा किलो. ही दोन महिन्याची, वजन बारा किलो. आधीची पाट पाच महिन्याची, वजन पंचवीस किलो. या दोन पाटी आणि एक शेळी आहे ती ही पहा समोर. ही शेळी आहे आठ दातावर, उंची पस्तीस इंच, दोन महिने गाभण आहे. आठ दात, उंची पस्तीस, दोन महिने गाभण. शिरसाट गोट फार्म, शिरसाटवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस चौदा सोळा बावीस. तर या नंबरवर संपर्क करा कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.